पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिरानंतर भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असणारे तुळशी वृंदावन मंगळवारपासून खुले करण्यात आलेले आहे. तब्बल 4.5 कोटी खर्चून बांधलेल्या तुळशी वनातील संतांच्या मूर्तीची पडझड झाली होती. दुरुस्तीनंतर हे वृंदावन पुन्हा खुले झाले. त्यामुळे गेल्या 10 महिन्यांपासून भाविकांना तुळशी वृंदावनाची असणारी प्रतीक्षा आता संपुष्टात आलेली आहे. तर याबाबतचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी, पाहूयात.
कासे पितांबर आवडे निरंतर हेची रूप. विठ्ठलाला प्राणप्रिय असणारी तुळस आणि ह्याच तुळशीनं बहरून गेलेलं पंढरपूरचं हे तुळशी वृंदावन. गेल्या काही महिन्यांपासून बंद असणारं पंढरपूरचं तुळशी वृंदावन आजपासून भाविकांसाठी पुन्हा एकदा खुलं करण्यात आलंय. याच तुळशी वृंदावनामध्ये अनेक संतांची शिल्पही उभारण्यात आली होती. काही महिन्यांपूर्वी ही शिल्प अचानक कोसळून पडली होती. याबाबत विधानसभेत देखील आणि विधान परिषदेमध्ये देखील मोठी चर्चा झाली. यानंतर या तुळशी वृंदावनाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं, संतांच्या मूर्त्यांचं देखील स्ट्रक्चरल ऑडिट झालं आणि आता पुन्हा हे तुळशी वृंदावन संतांच्या मूर्त्यांसह भाविकांसाठी सज्ज असलेलं पंढरपुरात पाहायला मिळतंय. खरं तर पंढरपुरात विठ्ठल मंदिराबरोबर चंद्रभागा नदीबरोबर भाविकांसाठी एक आकर्षणाचं केंद्र असावं यासाठी वनविभागाच्या वतीनं तुळशी वृंदावनाची निर्मिती करण्यात आली आणि हेच तुळशी वृंदावन पंढरपुरातील पर्यटकांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतंय, वारकरी भक्तांना देखील आकर्षित करते. तब्बल 26 प्रकारच्या तुळशी असणारं हे तुळशी वृंदावन आजपासून भाविकांसाठी पुन्हा एकदा खुलं करण्यात आलंय. संकेत कुलकर्णी, Jai Maharashtra, Pandharpur.